विधानसभा निवडणुकीचे पडघम आता वाजायला सुरुवात झाली आहे. त्यातच सध्या सुरू असलेल्या नवरात्र उत्सवाची नामी संधी देखील काही पक्षांना उपलब्ध झाली आहे. शिवसेना उबाठा पक्षाचे BHIWANDI तालुका समन्वयक दशरथ पाटील गुरुजी यांनी तालुक्यातील अंबाडी येथे जागर स्त्री शक्तीचा साध शक्तीला सलाम नवदुर्गेला या महिलांसाठीच्या मेळाव्याचं आयोजन उपनेत्या ज्योती ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं होतं. या प्रसंगी हजारो महिला यावेळी सहभागी झाल्या होत्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये ठाणे येथे कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेचं पुन्हा लॉन्चिंग करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. या कार्यक्रमासाठी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, प्रशासन यांना महिलांना घेऊन येण्यासाठी टार्गेट दिलं होतं. पंधराशे रुपये देत असताना महिलांना जमवण्यासाठी प्रशासनाला हाताशी धरून टार्गेट द्यावं लागतं, पण महिलांना सुरक्षा देण्यासाठी शासन कुठेही कटिबद्ध असलेलं दिसून येत नाही. पण आमच्या जागर स्त्री शक्तीच्या या कार्यक्रमाचा महिलांना येण्यासाठी आम्हाला काहीच दाखवण्याची गरज पडली नाही. यातच आमचं यश दिसून येत आहे. महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून आम्ही पैशांची भीक मागत नाही, तर आम्हाला सुरक्षित वातावरण द्या, त्यापेक्षा महिलांना सन्मान द्या, ते देण्यात केंद्र आणि राज्य सरकार कमी पडत आहे. म्हणून विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही योजना म्हणजे आमिष आहे, हे वेगळं सांगायला नको. या सरकारला लाडक्या बहिणींची आठवण निवडणुकीच्या तोंडावर यावी आणि अडीच वर्ष सत्तेवर असताना यांना बहिणींची आठवण आली नाही. सरकार टार्गेट ठेवून काम करत आहे. सरकारच्या दृष्टीने एकवीस ते पासष्ट या वयोमर्यादेतील महिलांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि एकवीस वर्षाखालील मुलगी आणि पासष्ट वर्षावरील वृद्ध महिला ही तुमची लाडकी बहीण होऊ शकत नाही. ज्या महिलेला सुरक्षेची गरज आहे, ज्यांना आधाराची गरज आहे, त्यांना तुम्ही यापासून वंचित का ठेवताय असा सवाल देखील उपस्थित करत निवडणुकीच्या तोंडावर आश्वासनांचा बुडबुडा असं या योजनेचं वर्णन करावं लागेल असा आरोप शिवसेना उबाठा गटाच्या पक्षनेत्या ज्योती ठाकरे यांनी केला आहे.
ठाण्याला मुख्यमंत्री त्यांच्या समवेत होते आणि लाडकी बहीण योजनेचं पुन्हा एकदा लॉन्चिंग करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. पण मला असं वाटतं या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या अंगणवाडी सेविका असतील, आमच्या आशा वर्कर असतील, किंबहुना आमचे जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना टार्गेट ठरवून दिलं होतं की उद्या पंतप्रधान येत आहेत, त्यामुळे या पंतप्रधानांच्या सभेसाठी एवढ्या एवढ्या महिला तुम्ही घेऊन या. काहींना बसेसचं टार्गेट होतं, काहींना महिलांचं टार्गेट होतं. तर मला असं वाटतं की आज म्हणजे ते टार्गेट एका बाजूला पंधराशे रुपये देत असताना तुम्ही पंधराशे रुपयाच्या माध्यमातून त्या महिलांना जी सुरक्षितता द्यायला हवी ती मात्र कुठेही देताना केंद्र सरकार आणि राज्य सरकार आम्हाला दिसत नाहीये. पण त्याचबरोबर आजचा कार्यक्रम जो मी पाहतोय या कार्यक्रमामध्ये आमचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे सहसमन्वयक असलेले दशरथ पाटील यांनी हा जो स्त्री शक्तीचा जागर हा कार्यक्रम या ग्रामीण भागात केलाय. या ठिकाणची खच्च भरगच्च भरलेली गर्दी तुम्हाला दिसते, पण या ठिकाणी कोणीही महिला या कोणत्याही प्रकारचं आमिष न दाखवता आलेल्या आहेत. त्या स्वतः स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी आल्या आहेत आणि कुणालाही टार्गेट दिलं नव्हतं की तू येताना एवढ्या महिला घेऊन ये. मला वाटतं हे सगळ्यात मोठं स्त्रीचं सशक्तीकरण आहे आणि सक्षमीकरण आहे. या सक्षमीकरणाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष सातत्यानं जी आम्ही मागणी करतो की आम्हाला पैशाची भीक देऊ नका, त्यापेक्षा आम्हाला सुरक्षित वातावरण द्या, त्यापेक्षा महिलेला सन्मान द्या, त्यापेक्षा महिलेला गौरव द्या. आणि तो गौरव देताना आज केंद्र आणि राज्य सरकार कुठेतरी कमी पडतंय आणि म्हणूनच पंधराशे रुपये देऊन सुद्धा एकही रुपया न देताना आमच्या महिला आज या कार्यक्रमामध्ये, जो कार्यक्रम दशरथ पाटील गुरुजी यांनी आमचे तालुका प्रमुख कुंदन पाटील यांच्या सहकार्याने आयोजित केला.
तुम्हाला काय म्हणायचं की विधानसभेच्या तोंडावर महा
विधानसभेच्या तोंडावर हे आमिषाचं आहे हे काही मी तुम्हाला वेगळं सांगायला नको, हे आमच्या मायमाऊल्या सगळ्या तुम्हाला सांगतील. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की या सरकारला लाडक्या बहिणींची आठवण केवळ निवडणुकीच्या पूर्वी काही महिने यावी. अहो अडीच वर्ष सत्तेवरती बसला होता त्यावेळेला तुम्हाला ती महिला तुमची लाडकी बहीण वाटली नाही. बरं, ही लाडकी बहीण बघताना सुद्धा तुमचं टार्गेट जे आहे हे तुम्ही टार्गेट ओरिएंटेड आहात, कारण तुमचं टार्गेट कोणती महिला आहे, एकवीस वर्षापुढची महिला यांची लाडकी बहीण, पासष्ट वर्षाच्या खालची बहीण यांची लाडकी बहीण, म्हणजे पासष्टच्या पुढची बहीण तुमची लाडकी होऊ शकत नाही, एकवीस वर्षाच्या खालची बालिका आहे ती तुमची लाडकी होऊ शकत नाही. म्हणजे मतांवरती डोळा ठेवून तुम्ही हा घाट घातलेला आहे. आणि ज्या महिलेला खरं सुरक्षिततेची गरज आहे, जिला खरं आधाराची गरज आहे, अशी पासष्ट वर्षाची महिला तुम्ही या योजनेतून गाळून टाकलेली आहे. ज्या खरोखर निराधार आहेत, ज्या खरोखर वंचित आहेत, ज्यांच्यापर्यंत शासनाचा पैसा, करदात्यांचा पैसा पोचायला हवा तो इथे पोचलेला आपल्याला दिसत नाही. आणि त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर आश्वासनांचा बुडबुडा या पद्धतीचं या योजनेचं वर्णन करावं लागेल.